नमस्कार, तर मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे नानखटाई. त्यासाठी लागणारं साहित्य, इथं मी 1 कप मैदा घेतलेला आहे, म्हणजेच 250 ग्रॅम मैदा आहे. 3 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. 125 ग्रॅम तूप घेतलेलं आहे मी, साजूक तूप. याच कपानं 125 ग्रॅम मी साखर घेतलेली आहे, पिठी साखर अर्धा कप. इथं मी वेलची पूड घेतलेली आहे, नाही तर मी पाव चमचा बेकिंग पावडर घेतलेले आहे. तुम्ही या जागी बेकिंग सोडासुद्धा वापरू शकता. तर सुरुवातीला आता आपल्याला हे तूप एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथं एक बाउल घेतलेला आहे मी. या बाउलमध्ये आपल्याला हे तूप काढायचं आहे. आपल्याला असंच तूप घ्यायचं आहे, पातळ तूप घ्यायचं नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला तूप घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची साखर. आता आपल्याला हे 4 ते 5 मिनिट साखर आणि तूप व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आपल्याला हे हातानेच फेटायचं आहे. व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे, घाई करायची नाही आपल्याला जास्त. जेवढं तुम्ही तूप आणि साखर व्यवस्थित फेटचाल तेवढी आपली नानखटाई अशी खुसखुशीत होते. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स झालेलं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे 3 ते 4 मिनिट एकसारखं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी क्रीमसारखं आपलं टेक्स्चर झालेलं आहे. साखर आणि तूप आपण साधारण मी 4 मिनिट हे व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. एकदम असं लोण्यासारखं झालेलं आहे.
आता यावर आपल्याला चाळणी ठेवायची आहे आणि चाळणीमध्ये आपल्याला हा मैदा घालायचा आहे. आपल्याला आता हे मैदा चाळून घ्यायचा आहे. यामध्येच आपल्याला बेसन पीठसुद्धा घालायचं आहे चाळणीमध्ये आणि बेकिंग पावडरसुद्धा यामध्येच आपल्याला घालायचे आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स होते. व्यवस्थित आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. तर यामध्येच आपल्याला वेलची पूडसुद्धा घालायची आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी किंवा दूध अजिबात वापरायचं नाही. तुम्हाला जर जास्त मिश्रण कोरडं वाटत असेल तर तुम्ही थोडंसं तूप घालू शकता यावरून. व्यवस्थित आपल्याला याचा एक आता डो बनवून घ्यायचा आहे. व्यवस्थित आपल्याला याचा डो बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारचा आपला डो झालेला आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असं परफेक्ट प्रमाण आपलं झालेलं आहे. यामध्ये तूप किंवा आपल्याला मैदा घालायची वरतून गरज पडलेली नाही, अगदी योग्य प्रमाण झालेलं आहे. तर आता आपण कढई अगोदर गरम करायला ठेवूया. मी गॅसवर कढई प्रीहीट होण्यासाठी ठेवलेली आहे. आपल्याला 4 ते 5 मिनिट अगोदर कढई गरम करायला ठेवायची आहे गॅसवर. आता आपण इथं एक डिश घेतलेली आहे आणि डिशमध्ये मी बटर पेपर घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला नानखटाई बनवून ठेवायची आहे. आता आपण नानखटाई बनवून घेऊया. आपल्याला जास्त दाबून थोडंसं असं हलक्या हाताने आपल्याला हे नानखटाई बनवायची आहे. तुम्ही हव्या त्या शेपमध्ये बनवू शकता, लहान मोठ्या अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचे आहे अशा प्रकारे. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे नानखटाई सगळ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर यावर आपल्याला टुटी फुटी लावून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही पिस्ता किंवा बदामसुद्धा लावू शकता. थोडंसं आपल्याला दाबून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आपल्याला लावून घ्यायचे आहेत. प्रकारे मी सर्व नानखटाईला टुटी फ्रुटी लावून घेतलेले आहे. आपल्याला नानखटाई ठेवताना थोडा थोडा अंतर ठेवायचं आहे. हे नानखटाई बेक झाल्यानंतर थोडीशी हे फुगल्या जाते, त्यामुळे आपल्याला थोडा थोडा अंतर ठेवायचं आहे. तर आता आपल्याला कढईमध्ये ठेवून द्यायची आहे डिश. आपली कढईसुद्धा व्यवस्थित गरम झालेली आहे. इथे कढईमध्ये मीठ घातलेलं आहे मी. आपल्याला कढई जाडबुडाचीच ठेवायची आहे. यावर आपल्याला आता हे डिश ठेवायची आहे. आपल्याला व्यवस्थित ठेवायची आहे डिश, कारण कढई गरम आहे. आपल्याला या स्टँडवर व्यवस्थित ही डिश ठेवायची आहे अशा प्रकारे. आता यावर आपल्याला झाकण ठेवून गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि आपल्याला 20 ते 25 मिनिट हे नानखटाई बेक करून घ्यायचे आहे. कमीत कमी 20 मिनिट तर आपल्याला यावरचं झाकण काढायचं नाही आणि गॅस आपल्याला एकदम मीडियम ठेवायचा आहे. गॅस आपल्याला अजिबात वाढवायचा नाही आहे. 25 मिनिट झालेले आहेत, तर तुम्ही बघू शकता अशी मस्त आपली नानखटाई तयार झालेली आहे. अशी व्यवस्थित बेक झालेली आहे. तर आता आपण खाली काढून याला थंड करून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी झटपट अशी आपली नानखटाई तयार झालेली आहे. अगदी आपण मार्केटमधून आणतो अगदी तशीच आपण घरी बनवलेली आहे. खायला खूप टेस्टी लागते. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.